काऊन रे शांतुल्या, काऊन असा करत? आता बाबाच बाबा आता किती करणार आहे? आता केलंच ना बाबानं, आता म्हातारे झाले, आता बाबानं नाही बी केलं तरी चालते. आता तू कर ना, हा तू कर, आपली ड्युटी बी पाहत जाय आणि सुट्टीच्या दिवशी आपलं वावर पाहत जाय, वावर बी पेरत जाय साजरं. हा आपल्या ड्युटीचा बी पैसा होते, तो वावराचा बी पैसा येते.
बाई शांताबाई हे पाय, हे मला ज्ञान नको सांगू तू जास्तीचं. हा बाबाले तू ओळखली नाही अजून. हा मी पेरन, मी सगळं करन आणि बाबा कनी असा गंजा मारून ठेवन पैशाच्या बँकेत, ना स्वतः खात ना आम्हाला खाऊ देत. हम्म असा करन बाबा. म्हणून मी ते वावर पेरत नाही, त्या वावराकडे मी लक्ष देत नाही. माय ड्युटी बरी आणि माय घर पुरं. माझ्या ड्युटीचे पैसे येते, त्याच्यात माय घर घर पुरं होते, थोडासा दोन पैसे वाचून बी राहते. शांताबाई अशी गोष्ट आहे ते. मग माया वावर करून काय फायदा, वावर पेरून काय फायदा माय? हा पुरा पैसा बाबाच्या बँकेत असा असा गट्टी मारून असा वरतून ठप्पा मारून घेते ठेवते तो. हम्म
पाय व बाई शांते, असाच म्हणते बाई ह्या. आता बाप जमा करून ठेवते पैसा, तू कुठून येईन? आ तो काय संग नेणारा राहिला? आ
हो रे शांतुल्या, बरोबर तर आहे आईचं. तर बाबा जमा करून ठेवते पैसा, तो कोणासाठी ठेवते? लोकांसाठी? लोकाले वाटत तर नाही ना बाबा. हा दारू पियत नाही, लोकायले पाजतही नाही ना, जुवा खेळत ना काय खेळत, बँकेतच राहते ना पैसा, सेफ राहते ना बँकेत. हा आज उद्या तो पैसा तुयाच आहे. हा बाबा नाही राहिले तर तुयाच आहे ना तो पैसा. हा कोणता बाबाले भाऊ आहे का कोणता बहिणी आहे तर त्या घेतीन, आम्ही घेवाले, आम्ही येईन घेवाले, मी घेईन काय? हा बाबाचा पैसा मी घेईन काय? तुयाच कामी येईन ना. तू घेशील का हो कांता बाबाचा पैसा? माया मला माहित आहे बापा, मी तर नाही येत घेवाले, तू तू सांग. हा तू घेशील काय? बाबा जमा बी करते तरी. अरे बापा मी कायले घेऊ, मा घरी मी चटणी भाकर खाईन, पण बाबाचा पैसा खायले घेऊ मी खाईन तोच एकटा शांतुल्या. हं? पाय रे शांतुल्या, सांग आता, थेही नाही म्हणते घेत, मी नाही येत घेवाले. हा बाबा कोणाला देतही नाही, बँकेतच करते जमा. आता मग करू दे ना, किती करते तर. हा असा गल्ला भेटन तुले, शेवटी गल्ला मोठा जात गल्ला भेटन एक खटे तुले. हा ठेवते जमा ठेवते जमा करतो. आपलं एवढं मोठं हल्याचं मस्तक वावर आहे. हा वावर आहे तर पावर आहे म्हणते लोक, आणि तुमच्यापाशी वावरही आहे ना पावरही आहे तरी करत नाही. हा तरी झिल्ल्या झिल्ल्या त्याच्या काहीतरी काय म्हणते गड्या, डीम लाईटासारखे राहत राहता तुम्ही. हा
बाई अ शांताबाई हे बा मला ज्ञान नको सांगू तू, मले तू ज्ञान सांगूच नको, मला सर्व माहित आहे. आई तुले सांगतो.
काय माहित आहे तुले सारं, काही भेंडा नाही माहित तुले.
मला काय सांगतो बापा तू, सांग आता काय सांगतो आता. ऐकून तर नाही राहिला तू ना, वावर करत दे, दोन पैशाची ड्युटीच करतो बापा.
आई हे पाय, तू बाबाले सांग आणि ते वावर पुरं पहिले मानावी करून दे म्हणा बस.
बापा ते वावर नावी करून काय करतो रे? आता नावावर पेरशील काय? का वावरात जमिनीवरच पेरा लागन तुले? हं? तर नावावर कोणाच्या बाबाच्या नावावर आहे तर काही प्रॉब्लेम आहे का? हा पेर ना तू, पेरता तर येते तुले.
बाई शांताबाई प्रॉब्लेम नाही आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण आता पुढं चालून प्रॉब्लेम येऊ शकतो म्हणून म्हणतो मी. आई मा नावावर वावर करून पाहिजे मले, बस.
असं आता पाय बा, मी तोंडावरच बोलतो, मी मांग पटपट करत नाही. हम्म शांतुल्या, असं वाटते का तुले का आम्ही येईन वावर घेवाले म्हणून त्याच्या धाकानं म्हणतो का तू वावर नावी करून घेतो? हा
अं, शांताबाई भरोसा नाही ना. हा काय कोणाचा भरोसा? आज आज नाही म्हणता उद्या उठून हो म्हणान यान घेवाले तर मग मी बाबाच्या नावावर तर तुमच्या नावावर असा नाही ना चाललं जाईन, मानावावरच घेऊन पाहायचा मग देतो काय तर मी.
हम्म वारे वा, असा राहते लहान भाऊ. बापा बापा बापा, आ शांतुल्या शांतुल्या काय म्हणू आता तुले. अरे लहान भाऊ आहे तू, मी मोठी बहीण होय तुई. असे दहा वावर तू यावर कुर्बान करतो मी, आणि काय ले ते वावर घेवाले येऊ रे मी. आणि हे बी कांता बी येते काय? हा, वावर नावी करायची गोष्ट करत तर तुया नावी तुया नावी कर, नाही तर कोणाच्या नाही इकून टाक. आम्हाला काही घेणं देणं नाही त्या वावराशी, त्या बापाच्या वावराशी. आमच्या तकदीरानं हाय आमच्यापाशी, कांताच्या तकदीरानं तिच्यापाशी आहे, मा तकदीरानं मापाशी आहे. हा पाय व कांता आपल्या धाकानं या वावर नावी करून मागते. आता खरंच हा आपण याचा वावर घेवाले येवाले गेलो काय? हम्म तर काय बोलू बापा मी. हा आता हायच तसा तर चल राहू दे, फेक तिकडे. चला जेवण करून घ्या, जाऊ दे, बंद करा हे फालतूच्या गोष्टी, चला जेवण करा.
हो चला हो बापा, चला जेवण करून घ्या. जेवा बरं, आल्या राखीचा तिने असं भांडणं. चला जेवायला चला बरं, होते त्या तोंडा तोंडी चला.
हो चल वा शोभा, चल वाढ टाटा, जेवण घेऊ.
अं, रा- रामदास भाऊ अं, येत नाही का बट्या? अं, का येईन म्हणे ना कांता म्हणे आजच जातो ना आजच येतो म्हणे, अजून नाही आली भारी. काही फोन घेऊन आला का काय? येतो म्हणते का राहतेत बट्या? नाही येत म्हणे, नाही येत म्हणे. आता त्या निघाल्या होत्या, येवाले निघाल्या होत्या. आता शांतुल्यानं अजून जबरदस्ती केली म्हणते राहा राहा पाहुणचार करतो असं तसं तर राहून गेल्या, उद्या येतील सकाळी. असं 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 हं, आता पाहुणचार. हम्म हा ठीक आहे बा. आता आपली माय आता तिथं बहिणीच्या भावाच्या घरी गेली, अं, ते पाहुणचार खात बसली. आता आता मी खातो बा चून भाकर, सकाळी बनवून ठेवलं होतं तिनं चून आणि भाकर आहे एक, खाऊन घेतो आणि झोपून राहतो बा. तू मस्त आहे बा रामदास भाऊ, सून आहे घरी. आता नसल्या बी बाई तरी तू भाकर जमून जाते बुवा, आपलं संत माणसाचं नाही जमत बुवा.
इकडे जेव जा ना मावसाजी. आता मावशीचा फोन आला होता, येत नाहीत आज, तर आज इकडे जेवण करा, मी स्वयंपाक करतो, इकडेच जेव जा.
अं, नाही बाई नाही, आपलं आहे ना चून भाकर आहे घरी ठेवलं आहे, मी जेवून घेईन. काय त्रास घेता बाई सून बाई, मी जेवून घेईन मी. हो उद्या येतेच ना मग काय म्हणे मावशी, उद्या येतो म्हणे ना, उद्या राहते.
काय मावसाची ते चून खातात सकाळीच, पाण्या पावसाचं हजम नाही होत. आता ते राहू द्या, ते गाईले मांडून दे जा, गाईले म्हशीले लावून दे जा, ते चारून दे जा. आपलं घरी मस्त मी ताजा ताजा स्वयंपाक करतो आता, इकडे जेवून घ्यायचा.
हो का बाबूराव, आता इकडे जेव ना, आता इकडे जेव आता, एक आता आहे आता काय ते चून भाकर खातं, आता इकडे जेव आता.
करतो मग मी स्वयंपाक.
हो कर कर बाई सून बाई, कर तू स्वयंपाक कर, इकडे जेव तेथे.
हो बाबा.
चालतं का तू? तर चाल संग, मग गोल्या दादा तुला सोडून देईन, इथं आणून देईन. नाही आता मी नाही येत, मग मामाजी म्हणते काऊन आणलं काऊन आणलं असे म्हणते मग मामाजी. मी नाही येत, तू नको जाऊ ना आत्या, तू नको जाऊ, तूच राह ना इथं, तूच राह ना आत्या, तूच राह ना. नाही म्हणत मामाजी, असे नाही म्हणत ते, मजाक करते तुझ्या संग. नाही आत्या मजाक नाही करत मामाजी, खरोखरच म्हणते काऊन आणलं काऊन आणलं, मी नाही येत, तूच नको जाऊ ना आत्या. आराध्या वाट पाहते ना बाई माईवाले, हा दादी नाही आली, आजी नाही आली अशी म्हणते. हा चाल तू चाल, काही नाही म्हणत मामाजी, मजाक करते. अम्मा हे हे थैली राहिली होती ना हे.
अरे लेका तर हो रे, बरं झालं तू थैली आणली शोभा, राहून जात होती आता ते थैली.
काय आहे रे थैली शोभा, काय आहे थैली?
हे कपडे होय ना आई, कपडे होय आराध्यासाठी न श्रावणसाठी एक एक ड्रेस घेऊन आलो. दे बाई जवळ दे, शांताबाई जवळ. बरं झालं आठवण दे आली तुले तर, नाही तर राहून जातो ते घरीच.
हो ना, तिकडे सोफ्यावरच ठेवली होती हे पन्नी. मी इकडे येत होती, मी म्हणले पन्नी काऊन नाही नेली घड्या, घेऊन आली मी. बरं झालं दिसली मले. घे जा शांताबाई, हे आराध्यासाठी आणि श्रावणसाठी एक एक ड्रेस. अमा कायले आता साड्या तर घेतल्या ना आम्हाला, मग ते कायले ते ड्रेस कायले पाहिजे होता. हो ना कायले रे शांतुल्या, कायले तो आता श्रावण, आता आम्ही बहिणी राखी बांधायला आलो तर बहिणीला साडी घ्यावं लागते, लेकराला घ्यावं लागते का? कायले आणला फालतूचा खर्च केला तर तू बी.
हा आता बाई तुम्ही नाही म्हणान काही, पण तुमचे नवरे म्हणाल ना, हा का लेकरायले नाही घेतले बापा कपडे असे म्हणतील ना.
नाही म्हणत रे, काही नाही म्हणत. काय म्हणते ते आता नाही बोलत काही. अरे शांतुल्या, हाय तुले अक्कल जराशी बी बोलायची. हा साजरा नाही बोलता येत तर वांगलंही काऊन बोलतो? अशा मोठ्या बहिणी संग असं बोलायला लागते काय? असं बोलतो का मोठ्या बहिणी संग? आम्ही असंच म्हणतो काय? तू बायको अन तू पोरगी असंच म्हणतो काय आम्ही? हा नवरे म्हणून राहिला सीधा सीधा उद्धटवानाच्या उद्धट बोलून राहिला.
आता बाई आता काय म्हणा लागते तर मग काय आता नवरा नाही तर काय म्हणते तर.
आमचे नवरे होय तर तुला कोण नाही लागत काय? हा हा नाही काही तर नाही म्हणता येत काही तर नाव घे. आता नवरे नवरे काय नाही करतो असं परख्यावानी? हा काऊन परख परख करत? हा आम्ही आपलं आपलं म्हणून येतो, आपलं आपलं म्हणून बोलतो, आणि तू असा परखा परखा बोलतो. हा तूच परखा परखा करशील तर ते ते तू बायको काय करन म्हणून ते तशी बोलते मग आम्हाले. तूच तर तसा बोलतो तर मग तिचं काय, तिची काय चूक म्हणून ते तर नाही बोलते तर बोलानच ना मग. आम्ही म्हणा करते शोभाच बेकार आहे, तू बायकोच बेकार आहे, पण तुझ्यापेक्षा वर तर तूच निघाला रे शांतुल्या. हा साजरा बोलतो उद्धटवानाच्या मोठ्या बहिणी संग कसं बोलायला लागते ते तुला समजत नाही. नवरे म्हणून राहिला सीधा. आम्ही बेकार आहो, ते बी आमचे नवरे बी बेकार आहे, तुम्ही साजरे आहे का? हा नवरे म्हणून राहिला सीधा. हा ते काय बोलणार तुया? हा ड्युटीवर जाता ना असा बोलता काय ड्युटीवर जाऊन? असं शिकवलं का तुले आईनं? असं बोलणं शिकवलं का तुले आईनं? कोण शिकवलं रे असं बोलणं?
अ बाई आता तसाही तू माया रागच करतो म्हणून आता तर बोलतो मला पड पड तू.
हो राग करतो तू. हा राग केला असता का नाही तर एवढं एवढं एम- काय- आता जाऊ दे, आता मी बोलत नाही काही नाही, जाऊ दे. अं, तू ना मजबूर करतो तू शांतुल्या, मजबूर करतो तू, चांगला मजबूर करून राहिला तू. अं, कर कर कितीक मजबूर करतो कर. हा चांगला मस्त मस्त. हा शांतुल्या आई आई मस्त गिफ्ट दिलं शांतुल्या, मस्त गिफ्ट दिलं रे त्या रक्षाबंधनचं मस्त गिफ्ट दिलं. मोठ्या आवडीनं मोठ्या खुशीनं आलो रे तुले राखी बांधाले, या कपड्यासाठी नाही आलो. हा तू प्रेमानं कपडे घे, पण आमचे नवरे काय म्हणतील म्हणून तू कपडे घेत तर नाही पाहिजे तुझे कपडे, काही गरज नाही, आम्ही नंगा ना आहो. कपडे झाक आम- आमचे अंग झाकलेच आहे, आमचे नवरे घेऊन देते कपडे, अंग झाकाले तुया कपडे ना आमचे लेकराचे अंग नाही झाकणार. आणि ते म्हणतील तुले कपडे काऊन नाही घेतले म्हणून तू घेऊन राहिला तर नाही पाहिजे, नको घेऊ, हे साडी बी नाही पाहिजे मले.
अ, नाही व, त्याच्या तोंडातून निघून गेलं असं, चुप राय ना.
आई त्याच्या तोंडातून नाही निघालं, तू चुपराय चुपराय नको करू. आई तो जाणून बुजून बोलते, तोंडातून नाही निघालं त्याच्या, तो बोलला तो. आ काल रातच्याने बी काय म्हणते वावर भरोसा नाही म्हणते. आता याचा वावरच घेवायला येऊ का आम्ही? आमच्या घरी आहे नाही का काही? आणि म्हणते राग करतो राग करतो, ह्या राग करते मा. आ तर मा म्हणत नाही राग काही काही नाही तरी म्हणते राग करतो. आता म्हणते तुमचे नवरे काय म्हणन? हा प्रेमानं घे घेशील तर, आणि नवऱ्याच्या भीतीनं घेशील तर नको घेऊ, काही नाही म्हणतील ते, हाकलं नाही आम्हाला घराच्या बाहेर, मारणार नाही झोडणार नाही. तू नाही कपडे घेशील तरी काय असं हाकलून नाही देणार आम्हाला, त्या भावानं कपडे नाही घेतले तर जाय तू, तरी ठेवते ना त्याच्या धाकानं घेतो तू तर.